नमस्कार. सुप्रिया आणि ईश्वरीसमोर खूपच मोठा पेच निर्माण झालेला असतो. सुप्रिया ईश्वरीला म्हणत असते, इशू, आपण बाबांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट तर केलं आहे, पण आपण पैशाची सोय कुठून करणार आहोत? इशू, आपल्याजवळ एवढा पैसा नाही आहे. तेव्हा ईश्वरीसुद्धा टेन्शनला आलेली असते, तिला खूप काळजी वाटत असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव आजीला म्हणतो, आजी खरंच मला तुझ्या विचारांची कीव येते. अगं ज्या वेळेला ईश्वरीला माझ्या मदतीची गरज आहे तेव्हा तू मला घरात राहायला सांगतेस. ज्या ईश्वरीने तुझ्यासाठी काही केलं नाही, कुठेही ती तुझ्या कोणत्याही गोष्टीत कमी पडली नाही, तुझी काळजी घेतली, पण त्या ईश्वरीसाठी आज तू स्वतः उभं राहायला तयार नाहीस. या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं आजी. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू तू अजिबात काळजी करू नकोस आणि आजी प्लीज तू उगाच चिंटूला कोणतीही शपथ घालू नकोस. तू जर का गप्प बसलीस तर बरं होईल. आजी चिंटू तिकडे जाणारच. आणि शेवटी अर्णव आजीच्या नाकावर टिचून तिथून निघालेला असतो. तर इकडे राकेशला असं वाटत असतं की काहीही झालं तरी अर्णव आता हॉस्पिटलमध्ये पोहोचणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव हॉस्पिटलमध्ये येतो. अर्णव हॉस्पिटलमध्ये येताच ईश्वरी मोठ्याने ओरडते, अर्णव सर तुम्ही तुम्ही इथे कशाला आलात? हे सर्व करून तुमचं मन भरलं नाही का? अर्णव सर तुम्हाला हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय कळतंय का? ईश्वरी तू काय आरोप करतेस माझ्यावरती, तुला कळतंय का? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, पुरे अर्णव सर, तुमच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागलात ते. अर्णव सर तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तुम्ही माझ्या भावनांशी केलं, तुम्ही माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट घडवून आणलात. तेव्हा मात्र अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अर्णव ईश्वरीचं सटासट थोबाड फोडतो आणि ईश्वरीला बोलतो, लाज वाटते मला ईश्वरी, तुझी लाज वाटते. आजपर्यंत तू मला ओळखलंच नाहीस. स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा कुणावरती रागवलंय म्हणून मी कोणाचाही जीव घेईन असं तुला वाटलं? ईश्वरी तू जशी सभ्य घरातून आहेस ना तशी सुद्धा तसाच मी सुद्धा आहे. माझ्यावरती सुद्धा चांगले संस्कार झालेले आहेत. मी स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा कोणी मला बडबडलंय किंवा रागवलंय म्हणून त्या माणसाला कायमचा आयुष्यातून संपवेन एवढ्या खालच्या टोकाला जाऊन वागणारा मी नाही आहे. तेव्हा नम्रता बोलते, अर्णव सर, अर्णव सर तुम्ही शांत व्हा, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे अर्णव सर, तुम्ही बाबांच्या बाबतीत काहीही चुकीचं केलेलं नाही. तेव्हा ईश्वरी नम्रताकडे बघताच नम्रता बोलते, इशू मी तुझी मोठी बहीण आहे, मला सुद्धा माणसं ओळखता येतात. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, नाही गं ताई, तू खूप साधी आहेस म्हणून तुलाही असं वाटतं, पण ताई खरं सांगू का, अर्णव सर खूपच चुकीचं वागलेत आणि त्यांना मी माफ करणार नाही. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, बस झाला ईश्वरी, माझ्याशी या पद्धतीने बोललेलं मला आवडत नाही. तुम्ही माझ्याशी एकदम विचित्रपणे बोलताय.
तेव्हा लगेच डॉक्टर तिथे आलेले असतात आणि डॉक्टर मोठ्याने बोलतात, ईश्वरी मॅडम, अहो झाले का पैशाची सोय, तुम्ही भरलेत का रिसेप्शनच्या इथे पैसे? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अहो डॉक्टर, डॉक्टर जरा शांततेने, डॉक्टर मी पैसे भरते पण माझ्या बाबांवरती उपचार करा ना. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, पैसे भरल्याशिवाय मी उपचार करणार नाही. तेवढ्यात तिथे आकाश आलेला असतो आणि आकाश बोलतो, सगळे पैसे भरलेले आहे, तुम्ही उपचाराला सुरुवात करा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, डॉक्टर साहेब प्रत्येक वेळेला पैसाच महत्त्वाचा असतो असं नाही, एखाद्या वेळेला माणुसकी म्हणून जरी तुम्ही उपचार केले असते तरी सुद्धा तुमचे पैसे या मुलीने बुडवले नसतेच, तिने तुम्हाला सगळे काही पैसे दिले असते. खरं तर तुम्ही चुकताय डॉक्टर साहेब, तुम्ही डॉक्टर आहात हे तुम्ही कसं काय विसरता? डॉक्टर म्हटल्यावरती तुम्ही समोरच्या पेशंटच्या माणसांचे देव असता, देव. त्यांना खात्री असते की डॉक्टर आपल्या माणसांचा जीव वाचवतील, पण तुम्ही मात्र ज्या पद्धतीने वागताय ना डॉक्टर, ते बघून मला खरंच खूप कीव येते, कीव. प्लीज उपचारांना सुरुवात करा, तुमचे पैसे भरून झाले. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, प्लीज चुकीचा अर्थ काढू नका. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बोलण्यात वेळ घालवू नका, उपचार करा. आणि लगेच तिथून डॉक्टर निघून गेलेले असतात. त्यावेळेला ईश्वरी बोलते, एवढी मेहरबानी करायची काही गरज नव्हती, ही जी काही मेहरबानी केलेत ना त्याची परतफेड मी करेन. तेव्हा मात्र सुप्रियाला खूप राग येतो आणि सुप्रिया ईश्वरीचं थोबाड फोडत बोलते, बस झालं ईश्वरी, बस कर तुझी नाटकं, खरंच तुझ्या या नाटकांचा खूप राग आला ईश्वरी, तू असं कसं काय वागू शकतेस मलाच कळत नाही. तू ज्या पद्धतीने वागतेस ना ईश्वरी, ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ईश्वरी, आजपर्यंत मी तुझ्याशी जे काही वागले ते चुकीचं वागलेली नाही. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी म्हणते, आई आई तुझा असं का वाटतंय की मी अर्णव सरांची उद्धटपणे बोलते, पण अर्णव सर सुद्धा तसेच वागले. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, काय चुकीचं वागलंय मी मिस इंदोर, मी काही चुकीचं वागलेलो नाही. तुमच्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला पण तो माझ्यामुळे नाही हे लक्षात ठेव, कारण मिस इंदोर जर का तो ॲक्सिडेंट मी घडवला असता तर मी इथे हॉस्पिटलमध्ये तुझ्या वडिलांना बघायला आलो असतो, तुला तोंड दाखवलं असतं, मी कुठेतरी लपून बसलो असतो ना. आणि मिस इंदोर, रस्त्यावरती कुठेही सी सी टी व्ही कॅमेरे असतात याची जाणीव मला आहे. जर का मला तुझ्या वडिलांना उडवायचंच असतं तर मी दुसरे दुसरी गाडी घेऊन उडवलं असतं, स्वतःच्या गाडीने उडवलं नसतं. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच शांत होते. त्यावेळेला सुप्रिया बोलते, जाऊ देत ना अर्णव सर, अहो हिच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही, ही ज्या पद्धतीने वागते ना ते बघून मला वाटतंच ही डोक्यावर पडली म्हणून. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, हे बघा अर्णव सर, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. आणि तेव्हा अर्णव लगेच ईश्वरीच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ बघत असतो आणि त्या व्हिडिओमध्ये त्याला स्पष्ट दिसत असतं की ती गाडी त्याचीच होती. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी हे नाकारत नाही, ती गाडी माझी होती ते मला समजलंय, पण मी खरंच सांगतो मी तुझ्या वडिलांना उडवलेलं नाही.
मिस इंदोर, माझ्यावरती विश्वास ठेव. जे काही झालं ते चुकीचंच झालं, पण प्लीज प्लीज असा विचार करू नकोस. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर खरंच मला माफ करा, पण तुमची गाडी घेऊन कुणी माझ्या वडिलांना उडवण्याचा प्रयत्न केला याचा मात्र शोध आपण घेतलाच पाहिजे. तेव्हा लगेच अर्णव स्वतःशीच बोलतो, मला माहिती आहे ना हे सर्व कुणी केलंय, पण त्या माणसाला मी सोडणार नाही. त्या माणसाला मात्र त्याची मी लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच नम्रता बोलते, अर्णव सर मला कळतंय इशू तुमच्याशी जे उद्धटपणे वागली ते चुकीचं वागली, पण प्लीज प्लीज तिला समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, बस झालं, आता सर्व काही थांबू देत, कारण या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. प्लीज हे सर्व बस करा. माझंच खरं तर चुकलं, मी असं वागायला नकोच होतं. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर तू काळजी करू नकोस, तुझ्या वडिलांना कुणी मारण्याचा प्रयत्न केला हे मी शोधून काढेनच आणि त्याशिवाय मी तुला भेटणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, अर्णव तू कुठेही जाऊ नकोस, इथेच थांब ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काकू काळजी करू नका, आकाश इथेच थांबणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नराधम राकेशला अर्णव शिक्षा करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.